गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हिंदू धर्मामध्ये अनेक तिथी, अनेक पर्वकाळ अशा प्रकारच्या अनेक अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. या तिथीबद्दल, योगाबद्दल या कलियुगामध्ये लोकांचं कोणाचं त्याच्याकडं काही नाही लक्ष अशा प्रकारचं नाही. का तिथी आहेत, का पर्वकाळ आहे, काय त्याचं महत्त्व आहे, याचं चिंतन कुणीच केलेलं नाही. परंपरा अशी आहे की मागं लोकं करत होती आणि म्हणून पुढं करायचं. या सगळ्या परंपरेच्या पाठीमागं मुळात कुठेतरी जाणं काय आहे गरजेचं आहे आणि ती योग्य समजणं प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं आहे. तसं अनेक पर्वकाळ, अनेक तिथीबद्दल मी काय आता जास्त सांगणार नाही, पण आज मी जो सांगणार आहे तो व्यतिपात नावाचा योग आहे. आणि तो व्यतिपात नावाचा योग हा शब्द परिचय स्व लोकांनी नाही, त्याचा अर्थ परिचय तर नाहीच नाही, पण 99% लोकांना व्यतिपात हा काय आहे याचीसुद्धा अजिबात अशा प्रकारची कल्पना नाही. तर हा व्यतिपात नावाचा योग का महत्त्वाचा आहे, की यानंतर काय प्राप्त होणार आहे, अशा प्रकारचा या योगाचं महत्त्व मी आज थोडक्या वेळामध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हस्तिनापुरी धर्मराजा सिंहासनावर बसला असताना मार्कंडेय नावाचे ऋषी त्या धर्मराजाच्या सभेमध्ये गेले. धर्मराजानं साधूची यथासंग अशा प्रकारची पूजा केली, त्यांना नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर धर्मराजानं त्या मार्कंडेय ऋषींना सांगितलं की महाराज, असं एखादं कोणतं साधन सांगा की ते अल्पही असेल आणि फलाच्या दृष्टीनं अत्यंत मोठं अशा प्रकारचं असेल, आज पुण्य प्राप्त होण्याचं असं एखादं कोणतं साधन आहे का, असं धर्मराजानं विचारल्यानंतर मार्कंडेय ऋषीने त्याला व्यतिपात नावाच्या योगाचं साधन धर्मराजाला सांगितलेलं आहे. त्या धर्मराजाला ते व्यतिपात नावाचं असं साधन आहे का हा योग केल्यानंतर आपण दैनंदिन जीवनामध्ये जे सत्कर्म करतो ते सत्कर्म, तेच सत्कर्म जर आपण चंद्रग्रहणाच्या वेळी केले 100 पटीनं पुण्य अधिक देते. आणि तेच सत्कर्म आपण सूर्यग्रहणाच्या वेळेस जर केलं तर ते पुण्यकर्म 1000 पटीनं वाढते. तेच सत्कर्म नेहमीच अशा प्रकारचे आपण करणारं सत्कर्म ते विश्व नावाच्या योगावर जर केलं तर ते 10,000 पटीनं पुण्याची प्राप्ती करून देते. आणि हे 10,000 पटीनं पुण्य प्राप्त होणाऱ्या ह्या साधनापेक्षा सुद्धा व्यतिपात नावाच्या योगाचं जर साधन केलं तर हे साधन मात्र याहीपेक्षा अनंत पटीनं अशा प्रकारचं पुण्य प्राप्त करून देणार आहे. असं हे व्यतिपात नावाचं साधन मार्कंडेय ऋषींनी खरं तर कथाकल्पतरू नावाचा ग्रंथ आहे, हा मूळ ग्रंथ याज्ञवल्क्य ऋषींनी सांगितलेला आहे, लिहिलेला आहे. आणि त्या याज्ञवल्क्य ऋषींनी लिहिलेल्या ग्रंथामधून मार्कंडेय ऋषींनी धर्मराजाला अशा प्रकारची ही कथा सांगितली की हे व्यतिपात नावाचं काय आहे, व्यतिपात हा काय आहे नेमकं, त्याचं कारण असं आहे, हा व्यतिपात नावाचा जो योग आहे तो कसा निर्माण झाला हे सांगत असताना बृहस्पतीची पत्नी चंद्रानं हरण केली आणि हरण केल्यानंतर बृहस्पती त्याला ती पत्नी मागण्याकरता गेली आणि मागण्याकरता गेल्यानंतर चंद्र द्यायला तयार नाही. चंद्रालाही अशा प्रकारचा क्रोध आला आणि बृहस्पतींनाही क्रोध आला आणि दोघांच्या क्रोधामधून दिव्य अशा प्रकारचा एक पुरुष त्या ठिकाणी निर्माण झाला. त्या निर्माण झालेल्या पुरुषाचं वर्णन, त्याचा चेहरा शंखासारखा होता, त्याला चार मुखं होती, त्याला 8 डोळे होते, असा तो पुरुष त्या ठिकाणी निर्माण झाला. त्या दोघांचंही भांडण त्या ठिकाणी थांबलं, पण तो निर्माण झालेला पुरुष जो आहे तो पुरुष त्या दोघांना म्हणला की तुम्ही मला निर्माण तर केले, मला आता खूप अशा प्रकारची भूक लागली, मला तुम्ही काहीतरी द्यावं लागेल, मग मी काय खाऊ असं म्हणल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुझं नाव आजपासून व्यतिपात अशा प्रकारचं ठेवलं, तूच व्यतिपात आहे आणि तुझ्या नावानं व्यतिपात नावाचं व्रत जर कोण करील आणि त्याच्यापासून प्राप्त होणारं पुण्य हे तुला खायला अशा प्रकारचं मिळेल असं त्यांनी सांगितलं. पण हे व्यतिपात कोण करल आणि काय म्हणून करल, सध्या तर लोकांचे कोणतंही कार्य करत असताना त्या कार्यातून आपल्याला काय मिळेल अशा प्रकारची प्रत्येकाची अपेक्षा आहे. मग व्यतिपात नावाचा योग करणाऱ्या माणसाला काय मिळणार आहे, तर करणाऱ्या माणसाला एवढे मोठे फलप्राप्ती होईल की त्याला पुण्य प्राप्त होईल, त्याचं दारिद्र्य निघून जाईल, त्याला सत्ता प्राप्त होईल, तो चक्रवर्ती राजा होईल, अशा अनेक अशा प्रकारची फलं त्या व्यतिपात नावाच्या योगामध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातून दुःखाची निवृत्ती होईल. कितीही मोठा अशा प्रकारचं प्रारब्ध जरी असेल, गाढ प्रारब्ध असेल, तरी त्या प्रारब्धाचा सुद्धा नाश त्या व्यतिपात नावाच्या योग साधनेमधून प्राप्त होतोय. याला पुरावा आहे का असं सांगताना मार्कंडेय ऋषीने धर्मराजाला सांगितलंय की कोण एक राजा आहे आणि तो राजा शिकारी करता गेला आहे आणि शिकारी करता गेल्यानंतर आज जंगलामध्ये, जंगलाला चारी बाजूना अग्नी लागलेला आहे, वनवा पेटलेला आहे आणि त्या वनव्यामध्ये एक वराह अशा प्रकारचा अडकलेला आहे. भूमी सगळी तप्त झालेली आहे, चारी बाजून अग्नी आहे, वरून सूर्य तळपतो आहे. अशा अग्नीच्या कुंडामध्ये तो वराह विव्हळत आहे, कणत आहे, तळमळत आहे. ते राजाला पाहून दया आली आणि त्या राजानं त्या वराहाला विचारलं की अड्या, तुझ्या जीवनामध्ये एवढं मोठं अशा प्रकारचं दुःख प्राप्त झालं, अशी कोणती मोठी चूक केली, काय कशामुळं तुला हे दुःख प्राप्त झालं? त्यावेळेस त्या वराहानं सांगितलं, राजा, हे माझं काय आहे, प्रारब्ध आहे आणि प्रारब्ध नावाची गोष्ट भोगूनच संपवावी लागते. भोगतो न घडे संचिता वाचुनी, करावे ते मनी समाधान. प्रारब्ध भोगत असताना हे कोणावर तरी दोष देण्यात गरज नाही, दुसऱ्यावर दोष द्यायची गरज नाही. हे प्रारब्ध आपलं आहे आणि हे मला भोगावं लागणार आहे. पण राजाला त्या वराहाची दया आली, त्यानं सांगितलं, गड्या, ते एवढ्या मोठ्या दुःखामध्ये तू आहेस, तर तुला या दुःखातून निवृत्त होण्याचं काही साधन आहे का? मग त्यानं सांगितलं वराहानं की जर कोणी व्यतिपात नावाचं योगावर जर योग साधना केली, ती यथा पुराणात सांगितल्याप्रमाणे विधियुक्त अशा प्रकारचा ह्या व्यतिपात नावाचा योग जर साधला आणि त्याच्या पुण्याचा जर मला संकल्प केला तर मी या भयानक अशा प्रकारच्या दुःखातून मुक्त होईल. असं म्हटल्यानंतर राजा परत घरी आला आणि घरी आल्यानंतर राजानं ते व्यतिपात नावाच्या योगाचं साधना करायला चालू केली. ते साधन कसं करायचं, तर ज्या दिवशी व्यतिपात आहे त्या दिवशी पहाटे स्नान करायचं, शुचिर्भूत अशा प्रकारचं व्हायचं, पंचगव्य घ्यायचं, चौरंग मांडायचा, त्या चौरंगावर साखरेचं कलश मांडायचा, साखरेचं पात्र ठेवायचं आणि त्यात व्यतिपाताची अशा प्रकारची मूर्ती ठेवायची. मग षोडशोपचार आहे त्याची काय करायची, पूजा अशा प्रकारची करायची. त्या प्रित्यर्थ दान धर्म करायचा, प्रदक्षिणा करायची आणि त्याचा संकल्प अशा प्रकारचा करायचा. ते राजाने यथासंग पद्धतीने अशा प्रकारचं केलं आणि केल्यानंतर त्याचा संकल्प केला आणि संकल्प केल्यानंतर गाढ प्रारब्ध असणारा वराह त्या प्रारब्धातून मुक्त झाला. त्याला दिव्य अशा प्रकारचा देह प्राप्त झाला आणि त्याला स्वर्गाची अशा प्रकारची प्राप्ती झाली. असं मार्कंडेय ऋषींनी धर्मराजाला या व्यतिपात नावाच्या योगाबद्दल सांगितलं शास्त्र. याचा मूळ ग्रंथ कथाकल्पतरू सहावा अशा प्रकारचं असणारं तवक आणि या ग्रंथाचे मूळ कर्ते यज्ञवाल्क्य नावाचे ऋषी आहेत. अशाही ही कथाकल्पतरू ग्रंथातली कथा, हा व्यतिपात नावाचा योग मी तुमच्यासमोर थोड्या वेळेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला.